2000 गेलेले. रेंज कमी झाली का?
काय रेंज नाही, सगळं रेंज गेली.
रेंजच गेली का? रेंजच गेली डायरेक्ट का?
पुरस्कार दिला पाच सरकार. अहो एकरा म्हणले कांदे निघू राहिले, एक गाडी 15 क्विंटल 16 क्विंटल, काय आहे भाव?
त्यात भाव असे, त्यात भाव असे, खर्च खूप.
हा? भाव कडकले आता, तुम्ही देऊन टाका बातमी, शेतकरी म्हणतात भाव.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 18 डिसेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक बघू शकता. आज जवळपास 8 लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि 7 ते 8 लाईनी या पिकअपच्या लागलेल्या आहे. आजचे काय बाजारभाव असताय जाणून घेऊ आता थोड्याच वेळात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन येणारे व्हिडिओ व येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. चला भाऊ बघू, लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, बघूया काय भाव आहे. लाल कांदा आहे, काय भाव गेला हो? 2300. कुठला आहे कांदा? गन्नूर. बियाणं कोणतं होतं? चायना. बरं, 2300 गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी, ड्राय माल आहे. काय भाव गेला हो?
2352.
2352. कुठला आहे माल?
शेलू.
शेलूचा माल आहे, 2352 गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे दादा?
येस ना, आपलं घरचं.
घरचं. 2352 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो कांदा?
2051.
2051 गेलेला आहे. बघू शकता माल, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली, ड्राय माल आहे. काय भाव गेलो?
2009.
2090. बरं, कुठला आहे माल? शिवाजीनगर साक्री. 2090 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो? 2038. कुठला आहे माल? मालसाण्याचा माल आहे, 2038 गेलेला आहे. काय भाव जाईल हो कांदा? 2000. बरं, 2000 गेलेला आहे. हा काय भाव गेला हो? 1851 गेलेला आहे. बघू शकता. आज मार्केट डाऊन आहे काय परत? 1851 गेलेला आहे. गेली काका गोल्टी? 1300 जाईल गोल्टी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव गेला हो?
1950.
1950 जाईल, ड्राय माल आहे. लाल कांदा आहे. काय भाव जाईल हा?
2009 रुपये.
2009. कुठला आहे माल?
मैंदाने.
महिंदाने.
तालुका.
बर, 2009 गेलेला आहे. हो, माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 2052. 2052 गेलेला आहे. काय भाव जाईल हो? 1981. बरं, 1981 गेलेला आहे. काय भाव जाईल हो? काय भाव जाईल हा? 2000. कुठला आहे माल? साळसाण्याचा माल आहे, 2000 गेलेला आहे. मार्केट डाऊन आहे का आज? बर, काय भाव गेलो? 2180 गेले. कुठला आहे माल? निजामपूर. बरं, 2180 गेलेलं. बियाणं कोणतं होतंय? घरगुती. बरं, काय भाव जाईल हो हा कांदा? 2100 का? बरं, हा काय भाव गेला?
2715.
2715. कुठला आहे माल?
खडक जाम.
खडक जामचा का? बरं, 2715 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं दादा याचं?
हे घरगुती बियाणे.
घरगुती. 2715 गेलेला आहे. माल बघू शकता, ड्राय माल आहे. भाव जायला 2200. कुठला आहे माल? शिरवाडे वणीचा माल आहे, 2200 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? 2500. 2531, 2531 गेलेले. पावती बघू शकता, 2531 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. कुठला आहे माल? कुंभारी. बर, कुंभारीचा माल आहे, 2531 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो दादा?
1870 रुपये गेले.
1870. कुठला आहे माल?
माल सुतारखेडे.
सुतारखेडे. 1870 गेलेले. बियाणं कोणतं होतं याचं माहिती का?
हे बियाणं पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी. बरं, पुन्हा फुरसुंगीचा माल आहे, 1870 गेले. कांदा आहे. काय भाव जायले हो?
याला 1961.
1961. कुठला आहे माल?
कानमंडळाचा.
कान मंडळी. 1961 गेलेला आहे.
कमी गेला हो पण आज.
कमी गेला.
2500 झाला बाप.
आज परत भाव डाऊन झाले का?
डाऊन आहे.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे, कलर चांगला आहे, साईज पण चांगली. काय भाव जायले हो दादा? 3080. बरं, कुठला आहे माल?
साळसाने.
साळसाने. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. बरं, 3080 गेलेला आहे. आतापर्यंतचा हायेस्ट आहे हा. काय भाव जायले हो कांदा? 2200. बरं, हा काय भाव गेला? हा पण 2200 गेलेला आहे. 2214. कुठला आहे माल? तांगडी. बर. गोल्टी काय भाव जायले हो गोल्टी? 1500. बर, 1500 गेलेली. सुपर गोल्टी आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले?
2190.
2190. बर, 2190. कुठला आहे माल?
वालवे.
वालवे. बर, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
22.
2200. 2200 जायले. बाबा, काय भाव गेला हा कांदा? 1800. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव जायलो? 2500. कुठला आहे माल?
विसापूर.
विसापूरचा माल आहे, 2500 गेलेला आहे. बघू शकता माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायलो?
अहो, हे दाखव एखादीच पावती.
2490 गेलेला आहे. बघू शकता माल.
कोणी काही चाटा मध्ये पावती.
कांदा आहे, काय भाव जायले हो?
भाव पडले तसे आले.
1600. 1600 जायले.
माल बघू शकता तुम्ही.
रेंज कमी का?
खूप कमी
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
आहे. 2026 रुपये.
2026 गेलेला आहे. 2026. कुठला आहे माल?
शेलूपुरी.
शेलूपुरीचा माल आहे, 2026 गेलेला आहे.
एवढं मार्केट टाईट होईल असं नव्हतं वाटलं.
हा ना, रेंज <laughs>
खूप टाईट झालंय. बास, खर्च फिटले शेतकऱ्याचे सगळे आता.
हा ना, 2026.
हो.
रेंज खूप कमी झाली ना.
हो.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे. भाव काय जाईल?
हो, 1951 रुपये.
1951.
मार्केटला कडकला आता, वाढलंय मार्केट.
एक
पुरस्कार दिला पाच सरकार त्यांना काही. अहो, एकरा म्हणले कांदे निघू राहिले एक गाडी 15 क्विंटल 16 क्विंटल, काय आहे भाव?
त्यात भाव असे, त्यात भाव असे, खर्च खूप.
हा, नाही नाही, भाव कडकले आता, तुम्ही देऊन टाका बातमी, शेतकरी म्हणतात भाव कडक.
लाल कांदा आहे, साईज बघू शकता, साईज चांगली आहे, ड्राय माल आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव जाईल हो?
3000.
3000 का? 3000 गेलेले आहे. पावती बघू शकता, 3000 रुपीज. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. कातरणीचा माल आहे, 3000 गेलेला आहे. सुपर माल आहे. लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो?
2200, 2160.
2160. बरं, 2160 गेले. कुठला आहे माल? रायपूर बडाणे. बर. लाल कांदा आहे, साईज बघू शकता. काय भाव जाईल दादा? 2000. कुठला आहे माल? शेलोपुरी. 2000 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा?
1850.
1850. कुठला आहे?
पुरी.
पुरीचा माल आहे, 1850 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले म्हटले?
2151.
2151. बर. हा काय भाव गेला हो?
1860 रुपये.
1860 गेलेला आहे. कुठला आहे माल? पुरी. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेलो?
2100.
2100. 2100 गेलेला आहे. पावती बघू शकता, 2100 रुपीज. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? 2200. कुठले? विसापूर. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो हो काका?
2152. 2152.
2152. बरं, 2152 गेलेला आहे. माल बघू शकता. गोल्टी लाल कांद्याची. काय भाव जायले हो गोल्टी? 1290 गेलेली आहे. लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेलो?
1900 रुपये.
1900. बरं. हा काय भाव गेला?
हॅलो, 1880.
1880.
1900 काय गेले?
बर. हा काय भाव गेला हो?
1780.
1780. कुठला आहे माल? पुरी. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
2311.
2311. बरं. काय भाव गेला वा?
2051 गेले.
2051. बरं, 2051 गेलेला. कुठला आहे माल?
काळखोड.
कुठलं?
काळखोड चांदवड.
काळखोड, चांदवड तालुका. 2051 गेलेला आहे.
एकदम चांगला माल, कमी गेला आज.
भाव कमी गेला.
हो,
अपेक्षा काय होती?
जायला पाहिजे 24-25.
2400 2500. 2000 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो?
2180.
2180 गेलेले आहे. पावती बघू शकता. कुठला आहे माल?
600.
साळसाने. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. काय भाव जायले?
2313.
2313. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. 2313 गेलेले. कसं आहे रेंज? कमी का?
रेंज कमी आहे कालपेक्षा.
काय अपेक्षा आहे?
रेंज 3,000च्या आसपास मार्केट.
3 पाहिजे होतं बा, 2300 गेलेला आहे. काय भाव गेला हो? 2100. कुठला आहे माल? कातरणीचाच. बरं, 2100 जायले. 2200 गेलेला आहे. कुठला आहे माल? कातरणी. बर, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज चांगली. काय भाव गेला हो दादा? 2900. बरं, 2900 गेलेलं आहे. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी का? बरं, 2900 गेलेलं. बियाणं कोणतं होतं?
हे डबल पत्ती.
डबल पत्ती चायना. बरं, लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला आज?
2000 रुपये.
2000. बरं.
राहिले काय मापाच्या बाहेर.
2000 गेलेले. रेंज कमी झाली का?
काय रेंज नाही, सगळं
रेंजच गेली का? रेंजच गेली डायरेक्ट का? लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल?
2700.
2700. 2700 गेलेले. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणीचा माल आहे. बियाणं कोणतं होतं आता?
चायना.
चायना. 2700 गेलेला आहे. साईज मोठी आहे. 2700 गेलेला आहे. गोल्टी आहे. काय भाव जाईल हो गोल्टी? का हो? 800. ही काय भाव गेली? 1700 जाईल गोल्टी. लाल कांदा आहे, बघू शकता मला. काय भाव गेला आज?
आज 2025.
2025. काल किती गेला होता? 2200. 2200. तोच माल 2000 गेला. 2025 गेलेला आहे, बघू शकता.
8 दिवसात 2000 मार्केट तुटलं बा जवळ.
अहो, 4-4,500 रुपये विकायचे, आज काय विकू राहिले?
2000 रुपये, 2 ते 2,500.
2 ते 2,500 रुपये मार्केट.
कांदा आहे, कलर बघू शकता, एकदम लाल आहे, साईज पण चांगली. काय भाव गेला हो?
2500.
2500. चांगला माल आहे, 2500 गेलेला आहे. रेंज कमी आहे काय?
हा, कालच्या पेक्षा कमी आहे.
कालच्या पेक्षा कमी आहे, 2500 गेलेला आहे. बाबा, काय भाव गेला का बाबा? काय भाव गेला? 2400. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेला हो काका? 2800. कुठला आहे कांदा? तळेगाव. 2800 गेलेला आहे.
कांदा तळेगाव सांगा.
काय भाव गेला हो कांदा? का हो?
जुने बागेचा.
हा, 2400. कुठला आहे कांदा? कातरणी. 2400 गेलेला आहे. काय भाव गेला काका? किती? 2600. कुठला आहे माल? कुठला आहे माल? कातरणी. 2600 गेलेला आहे. हा काय भाव गेला हो?
2580.
2580. कुठला आहे माल? विसापूर का? बरं, 2580 गेलेले. पावती बघू शकता, 2580 rupees. हो, Sheti Katta चॅनल आहे ना, सबस्क्राईब शेअर करत जा शेतकऱ्यांना.